महापालिकेचे निलंबित कर संग्राहक अधिकारी संजय भोसले यांनी स्टार बझारच्या घरफाळ्याला सन दोन हजार अकरा पासून नियमबाह्य सवलत दिली. त्यामुळे आतापर्यंत महापालिकेचं एकोणीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचं नुकसान झालंय. यासंबंधी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात प्रशासकांनी फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी माजी नगरसेवक भूपाल शेटे यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे.
महापालिकेचे निलंबित कर संग्राहक अधिकारी संजय भोसले यांनी आणखी एक घरफाळा घोटाळा केल्याचा दावा माजी नगरसेवक भूपाल शेटे यांनी केलाय. Kolhapur आतील स्टार बाजार या मॉलसाठी आठ लाख रुपये मासिक भाडे करार असताना भोसले यांनी केवळ चोवीस हजार सहाशे बेचाळीस रुपये इतकं मासिक भाडं दाखवलंय. त्यातून स्टार बाजारला सहा कोटी एक लाख ब्याऐंशी हजार सहाशे वीस रुपयांचा लाभ झाला असला तरी महापालिकेचंही तितकंच नुकसान झालंय. या मिळकतीची सन दोन हजार अकरा पासून आज अखेर एकोणीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख बारा हजार नऊशे सत्याहत्तर रुपये घरफाळ्याची थकबाकी आहे. एक प्रकारे संजय भोसले यांनी महापालिकेचं आर्थिक नुकसान केलंय. त्यामुळे भोसले यांच्या विरोधात लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा आपण मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करू असा इशारा भूपाल शेटे यांनी दिलाय. दरम्यान संजय भोसले यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. भूपाल शेटे यांच्या गैरव्यवहारांची चर्चा समाज माध्यमांवर होऊ लागली आहे. ही चर्चा दुसरीकडे वळवण्यासाठी शेटे यांनी माझ्यावर जुनेच आरोप नव्यानं केले आहेत. त्यांचा हा प्रकार म्हणजे शिळ्या कढीला ऊत आणण्याचा प्रयत्न आहे असा टोला संजय भोसले यांनी लगावलाय.